जवळपास जिल्हा स्तरावरती 50 कोटी रुपयापर्यंत पारितोषिक आपल्या या योजनेसाठी आहे. आपलं गाव तालुकास्तरीय लेवलला 5 नंबर काढणार आहे, त्याच्यामध्ये पहिल्या 10 मध्ये आहे. आपण थोडाफार त्याच्यामध्ये सहभाग केला तर निश्चितच आपलं गाव अजून वरच्या नंबरपर्यंत पोहोचल आणि आपल्याला जो काही निधी आहे तो प्राप्त होईल. त्याच्यानंतर तालुकास्तरीय समजा जो पहिला असेल तर त्याची जिल्हास्तरीयला निवड होणार आहे, त्यामुळे एक नंबर आपोआप रिकामा होणार आहे, तो वरती जाईल. म्हणजे असं एक 2-3 नंबर फक्त आपल्याला थोडंसं सहकार्य सर्व ग्रामस्थांचा अपेक्षित आहे. सांगितल्याप्रमाणे पाणीपट्टी असेल, कुणाचं घरपट्टी असेल, प्रत्येक ग्रामस्थांना विनंती आहे, आतापर्यंत ग्रामपंचायतच्या वतीनं सर्वांना सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढे ज्यांची डिमांड असेल त्यांना निश्चितच ग्रामपंचायतच्या माध्यमातून सेवा सुविधा पुरवण्याचं काम केलं जाईल. फक्त आपल्या ज्या काय मागण्या असतील त्या लेखी कळू द्या. ग्रामपंचायतला मागणी माहिती कळाल्याशिवाय ग्रामपंचायत आपल्याला सेवा देऊ शकत नाही. आपल्या ज्या अडी अडचणी आहेत त्या सांगत चला ग्रामपंचायतमध्ये. आपण सर्वजण बहुसंख्येने या ठिकाणी जमून आलात आणि आजची ग्रामसभा आपण यशस्वीरित्या पार पाडली, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळी मंगरुळ यांचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं मनस्वी असा आभार मानतो आणि सरपंच आणि सचिवांच्या परवानगीने आजची ग्रामसभा संपन्न झाली असं जाहीर करतो. धन्यवाद.